भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. यानिमित्त ठिकठिकाणी विविध उपक्रम राबवण्यात आले. Kolhapur महापालिका प्राथमिक शिक्षण समिती, मंगळवार पेठेतील हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटी आणि श्रमिक सेवा संस्थेच्या वतीनं सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
स्त्रियांना घराबाहेर पडणं कठीण होतं, अशा काळात स्त्रियांसाठी शाळा सुरू करून त्यांना शिक्षण देण्याचं महान कार्य सावित्रीबाई फुले यांनी केलं. अनेक आव्हानांवर मात करून त्यांनी स्त्री शिक्षण सुरू केलं. अशा स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती ठिकठिकाणी विविध उपक्रमांनी साजरी झाली. Kolhapur महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं आज विविध उपक्रम राबवण्यात आले. प्रकल्प अधिकारी रसूल पाटील यांच्या हस्ते सावित्रीबाईंच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. पाटील यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी उषा सरदेसाई, बाळासाहेब कांबळे, विजय माळी, चंद्रकांत कुंभार, पवित्र जाधव, भारती पाटील, सई कांबळे, शांताराम सुतार यांच्यासह शिक्षण मंडळाचे कर्मचारी उपस्थित होते. मंगळवार पेठेतील हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटी आणि श्रमिक सेवा संस्थेच्या वतीनं सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा निर्मला कुराडे यांनी सावित्रीबाईंच्या स्त्री शिक्षणाचा आढावा घेत उपस्थित महिलांना स्वयंरोजगाराचे धडे दिले, तसंच व्यवसायाचं प्रशिक्षणही दिलं. यावेळी सोनाली जाधव, सुप्रिया पाटील, अंकित गवळी, शोभा पाटील, श्रुती मिरजकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे प्रतिष्ठानच्या वतीनं मिरजकर तिकटी इथल्या अंधशाळेत पियुष तेजवानी यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. दरम्यान अंधशाळेतील विद्यार्थ्यांना फळाचं वाटप करण्यात आलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी महात्मा jotiba फुले यांच्या पाठबळावर स्त्री शिक्षणाचा पाया रोवला. त्यामुळंच आज स्त्रिया विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आहेत, असं विनायक पाटील यांनी सांगितलं. यावेळी अंधशाळेचे मुख्याध्यापक प्रकाश पाटील, विश्वनाथ भोसले, विनोद जगताप, तुषार तुपे, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे प्रतिष्ठानचे अक्षय साळवे, राजेंद्र जोशी, राहुल गणेशाचार्य उपस्थित होते.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, समृद्धी महिला सामाजिक संस्थांसह विविध संस्था संघटनांनी सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केलं. संस्थेच्या अध्यक्षा स्वाती काळे, अभय काशीद, डॉक्टर शैलजा टोपकर, तारा डाके यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. प्रतिकूल परिस्थितीत स्त्रियांना शिक्षित करून स्वावलंबी बनवत त्यांना आत्मभान देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रती येणाऱ्या हजारो पिढ्या कृतज्ञ राहतील, असे उद्गार ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी काढले. बिंदू चौकामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती सत्यशोधक विचारमंचच्या वतीनं साजरी करण्यात आली. याप्रसंगी ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी परिवर्तनचे अध्यक्ष अमोल कुरणे, सत्यशोधक विचारमंचचे चंद्रकांत दिंडे, शिवशाही फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील सामंत, सकल मराठा समाजाचे संजय साळुंखे, मनीषा घुणकीकर, राजवर्धन कुरणे, सुलोचना माळी, डॉक्टर प्राजक्ता सूर्यवंशी, तारा डाके, निवास सूर्यवंशी, संभाजी चौगुले, बार्टीच्या आशा रावण, जे बी अत्तार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.